केम येथे वसुबारस मोठ्या उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे श्री उत्तरेश्वर देवस्थानचे महंत जयंतगिरी महाराज व गोसेवक परमेश्वर तळेकर यांच्या वतीनं वसुबारसचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त शिवशंभो वेशीपासून गोमातेची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर ही मिरवणूक मंदिरात आल्यानंतर महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते गोपूजन करण्यात आलं व गायींना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालण्यात आला. यावेळी तानाजी तळेकर, सरपंच प्रतिनिधी राहुल कोरे, प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख सागर पवार, एपी ग्रुपचे अध्यक्ष अच्युत पाटील, पैलवान महावीर तळेकर, सागर दौंड, शिवाजी तळेकर, शिवा पाटील, तात्या गुरव, कुंभार महाराज, उत्तरेश्वर सुपेकर, समाधान बिचितकर, अमोल बिचितकर, मारुती बिचितकर, माऊली बिचितकर, गणेश बिचितकर, चेअरमन अरुण लोंढे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव.
बघा आता इकडं बाबाजी. अशी घे. आपले झालं का? झालं.
इकडे.